या सभागृहासमोर मला हे सगळं वाचून दाखवायचं आहे.
नाही,
दा अध्यक्ष महोदय, का धमकी आहे ट्विटरवर आलेली आहे?
चला बोला बोला बोला.
अध्यक्ष महोदय, ही कोणची पद्धत आली? आणि हा माणूस बिलकुल सांगतोय की मी धारकरी आहे आणि ह्या ठिकाणी कैलाश सूर्यवंशी नावाचा हा माणूस आहे. अध्यक्ष महोदय, उद्या माझ्या जीवाला जर काही झालं तर त्याला जबाबदार कोण राहील?
ठीक आहे, सन्मान्य सर,
अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, यशोमती ताईंना पूर्ण सुरक्षा देण्यात येईल आणि ज्यांनी धमकी दिली आहे त्याला शोधून काढून जेलमध्ये टाकण्यात येईल.
चला पुढे
अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला हे मनोहर कुलकर्णी अमरावतीमध्ये आले त्यावेळेला त्यांनी काही आक्षेपार्ह त्या ठिकाणी महात्मा गांधींवर, राष्ट्रपित्यांवर, महात्मा ज्योतिबा फुलेंवर, साईबाबांवर हे सगळं बोलले.
बोला, आम्ही ऐकतोय. थांबा जरा यशोमती ताई, एकच मिनिट थांबा जरा, मला बोलू दे. यशोमती ताई एक मिनिट, यशोमती ताई एक मिनिट ऐकून घ्या. आपण मला माहिती दिलीत की आपल्याला धमकी देण्याचे फोन आले, त्यामुळे मी तुम्हाला तेवढी बाब मांडायची परवानगी दिली आहे. या विषयावरती जर आपण बोलणार असाल तर मी पुढे जाणार. आपल्याला या संदर्भात काय माहिती द्यायची असेल ती द्या, असं चालणार नाही. संपूर्ण सभा सगळ्या सदस्यांना जर बोलायचं मी याच विषयावर दिलं, कामकाज चालणार कसं?
मी एक महिला आमदार आहे. मी अमरावतीमध्ये तिवसा विधानसभा मतदारसंघाचं रिप्रेझेंटेशन करते. मी काँग्रेसची आमदार आहे. मी माझ्या विचारधारेच्या अनुषंगानं जी महात्मा गुरुजी असं म्हणतायत, मनोहर कुलकर्णी नावाचा जो व्यक्ती आहे ज्याला दाभोळकर गुरुजी म्हटल्या जाते, ते भिडे गुरुजी, भिडे गुरुजी असं म्हटल्या जाते, ती व्यक्ती अमरावतीत आली आणि आणि अध्यक्ष महोदय मला बोलू द्या, अध्यक्ष महोदय बोलू तर द्याल ना की नाही, बोलू द्या ना.
नाही, ह्याचा आणि धमकीचा मला काय संबंध आहे तेवढं सांगा.
अध्यक्ष महोदय, ती आली आणि मी तिथं विरोध केला.
आपण
महात्मा गांधी राष्ट्रपित्या पित्यांना जर कोणी बोललं आणि महात्मा ज्योतिबांना जर कोणी बोललं तर आम्ही हे खपवून घेणार नाही. त्याच्यानंतर मला ट्विटरवर धमकी आलेली आहे. अध्यक्ष महोदय, या सभागृहासमोर मला हे सगळं वाचून दाखवायचं आहे.
नाही,
दा अध्यक्ष महोदय, का धमकी आहे ट्विटरवर आलेली आहे?
चला बोला बोला बोला.
अध्यक्ष महोदय, ही धमकी अशी आहे, दाभोळकर असाच ओरडत होता, एक दिवस जन्नतमध्ये पाठवला, आम्ही धारकरी कोलथे बाहेर काढते, लक्षात असू द्या. अध्यक्ष महोदय, दाभोळकर कोथळे, दाभोळकर असाच ओरडत होता, मध्ये पाठवला, टराटरा फाडून टाकला, हरामखोर कोण आहे बाई हे स्पष्ट करा. अध्यक्ष महोदय, मी आमदार म्हणून मागच्या ती तिसरी टर्म आहे माझी आणि मी त्या ठिकाणी आमदार म्हणून लोकसेवा करते आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही कुठेही जातो, ही कोणची पद्धत आली? आणि हा माणूस बिलकुल सांगतोय की मी धारकरी आहे आणि ह्या ठिकाणी कैलाश सूर्यवंशी नावाचा हा माणूस आहे, त्यांनी म्हटलं की आम्ही दाभोळकरांना मारलं हे त्याची कबुली या ठिकाणी देत आहेत.
ठीक
अध्यक्ष महोदय, उद्या माझ्या जीवाला जर काही झालं तर त्याला जबाबदार कोण राहील?
ठीक आहे, सन्मान्य सर,
अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, यशोमती ताईंना पूर्ण सुरक्षा देण्यात येईल आणि ज्यांनी धमकी दिली आहे त्याला शोधून काढून जेलमध्ये टाकण्यात येईल.
चला पुढे. अजिबात नाही. लक्षवेधी क्रमांक दोन.
आता बास झालं. चला, लक्षवेधी क्रमांक दोन कोणाची आहे? कोण आहे दोन नंबर? नाही नाही, एक नंबर पुढे ढकलली आहे. लक्षवेधी तुमची आहे दोन नंबरची. झालं ना, आता संपलं, नको. मला माहिती आहे तुम्ही काय बोलताय. चला पुढे बोला. लक्षवेधी क्रमांक दोन, नाना बोला.
मला नियमावर बोलू द्या ना अध्यक्ष. मी दिलं पत्र दिलं, मी पत्र दिलंय
लक्षवेधी क्रमांक दोन नंतर देतो, तुम्ही आता लक्षवेधी जर घेऊ.
नियमावर.
निवेदनावर निवेदनावर माझा आक्षेप आहे अध्यक्ष महोदय.
त्यांनाही धमकी होती.
ठीक आहे, बसा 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 बसा.